C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. भंडारे सर, पाटील सर, कदम सर व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डॉक्टरांना माणसाचा देव म्हटलं जातं. अनेक दुर्धर आजारांनी जेव्हा माणसाची अवस्था प्रचंड हालाकीची बनते, काही वेळेला तर जीवन नकोसं वाटतं, तेव्हा डॉक्टरच माणसाच्या मदतीला धावून येत असतो. विट्यातील डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरचा प्रथम वर्धापन दिन रविवार दिनांक बावीस जून रोजी साजरा होत आहे. एका वर्षात डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरने मोठी झेप घेत अनेक रुग्णांवर यशस्वी उपचार करून त्यांना त्वचा रोगातून बाहेर काढले आहे. इथं आलेला प्रत्येक रुग्ण हा त्यांच्या उपचारावर प्रचंड समाधानी असलेला दिसला. त्वचेच्या सर्व विकारांवर अत्याधुनिक मशिनरीद्वारे त्यांनी उपचार करून अनेकांना रोगमुक्त केले आहे. यशवंत नगरमधील राजाराम बापू बँकेसमोर तिरंगा चौकात डॉक्टर स्वाती क्लिनिक आहे. प्रथम वर्धापन दिनानिमित्त सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत इथं रविवारी रुग्णांची मोफत तपासणी केली जाणार आहे. या दिवशी केस पेपर तपासणी नसणार आहे. स्क्रीन ट्रीटमेंटवर त्याच दिवशी रजिस्ट्रेशन केल्यास चाळीस टक्के ऑफरही ठेवली आहे. औषधावरही वीस टक्के ऑफर असणार आहे. त्वचारोग हा प्रत्येकाला सतावत असतो, पण आपण त्याकडे दुर्लक्ष केल्यास पुढे त्याचा त्रास वाढतो. यासाठी प्रत्येकाने रविवार दिनांक पंचवीस जून रोजी डॉक्टर स्वाती क्लिनिकमध्ये या व मोफत तपासणीचा लाभ घ्या. पाहुयात काय म्हणाल्या डॉक्टर स्वाती पाटणकर.
नमस्कार, मी डॉक्टर स्वाती पाटणकर. सर्वप्रथम सर्व पत्रकार मित्र या आपल्या इथे क्लिनिकमध्ये उपस्थित राहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे स्वागत करते. आपल्या क्लिनिकमध्ये एकत्र येण्याचे कारण म्हणजे डॉ रविवारी बावीस जून रोजी आपल्या clinic Swati doctors clinic and Derma Care या क्लिनिकचा पहिला एक वर्ष पूर्ण होते आहे. त्यानिमित्ताने आपण पहिला वर्धापन दिन साजरा करत आहे. आपल्या क्लिनिकमध्ये स्वाती doctor clinic and derma care या क्लिनिकमध्ये त्या माध्यमातून आपण त्वचा व त्वचा रुग्णांवरती मोफत शिबिर आयोजित करत आहोत. या आयोज या शिबिरामध्ये सर्व तपासणी फी फ्री राहणार आहे. कोणत्याही प्रकारचे फी कन्सल्टेशन घेतले जाणार नाही. त्याचबरोबर पेशंटसाठी आपण एक ऑफर पण आयोजित केली आहे. त्या ऑफरमध्ये पेशंट्सना होमिओपॅथी मेडिसिनवरती पन्नास टक्के ऑफर राहणार आहे. त्याचबरोबर जर आपल्या क्लिनिकमध्ये इतरही मेडिसिनवरती ट्वेंटी पर्सेंट ऑफ राहणार आहे आणि जर स्किन ट्रीटमेंट करायची असेल, त्याच्यासाठी तुम्ही त्या दिवशी रजिस्ट्रेशन केलं तर त्याच्यावरती आपण चाळीस टक्के ऑफर ठेवत आहे. त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या स्किन आणि हेअरच्या ट्रीटमेंट्स आपल्याला इन्क्लुडेड असतील. जर तुम्ही त्या ट्रीटमेंटमध्ये रजिस्ट्रेशन केलं तर बावीस तेवीस तारखेपासून पुढच्या सत्तावीस तारखेपर्यंत ही मुदत असणार आहे. त्यावेळी तुम्ही क्लिनिकमध्ये कोणत्याही टायमिंगमध्ये येऊन त्या तुम्ही ट्रीटमेंट करू शकता. त्याचबरोबर आपल्याकडे A I tech A I based technology असलेल्या स्किन अनालायझर मशीनद्वारे आपण पूर्ण स्किन मोफत तपासणी करणार आहे आणि त्याचा रिपोर्टही तुम्हाला पाच मिनिटांवरती तुमच्या मोबाईलवरती मिळाला जाईल. तरी या संधीचा आपण सर्वांनी उपयोग घ्यावा आणि आपले हे क्लिनिक जे आपली ही वेळ सकाळ आपले शिबिर हे सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर आपल्या भागातील, आपल्या परिसरातील सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि हजेरी राहावी. आपल्या क्लिनिकचा ॲड्रेस आहे doctor Swati's clinic and derma care, रा तिरंगा चौक, राजाराम बापू बँकसमोर, मायणी रोड, Vita. धन्यवाद.
खरं तर गेल्या वर्षभरापासून तुम्ही.
असे पहिल्या दिवसापासून आजपर्यंत पेशंटचा खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. आपल्या खेडेगावातील लोकांचा पण चांगला आपल्याकडे रिस्पॉन्स येत आहे. खूप लांबून लांबून लोकं येत आहेत आपल्या क्लिनिकमध्ये आणि सगळ्यांचा फीडबॅक खूप पॉझिटिव्ह आहे. सगळ्यांच्या ट्रीटमेंट्समध्ये आपल्याही क्लिनिकमध्ये चार ते पाच वेळा ट्रीटमेंट्स घ्यायची कधी गरजच पडली नाही आहे. साधारणतः दोन ते तीन, जास्तीत जास्त तिसरी विजिट पेशंटला घ्यावी लागते, ह्याच्यावर तर घ्यावीही लागत नाही. एवढा छान रिझल्ट आपल्या क्लिनिकमध्ये येतो. आत्ता माझ्या या वर्षभराच्या एक्सपिरियन्समध्ये खूप साऱ्या पेशंटना within fifteen days, within twenty days, even मंथमध्ये रिझल्टही मिळालेला आहे. त्यामुळे आजूबाजूला नाही तर बीड जिल्हा, तर बारामती इथूनही लोकं आपल्या क्लिनिकमध्ये एवढ्या दुरून येत असतात, कारण फक्त फीडबॅकवरती एवढा छान आपल्याला रिस्पॉन्स मिळत आहे. तरी माझी अशी इच्छा आहे की सर्वांनी ह्याचा उपभोग घ्यावा आणि क्लिनिकमध्ये त्या शिबिराचा
उपचार पद्धती आपली मशिनरीबद्दल काय सांगाल?
आपल्याकडे ॲक्च्युली आपण ॲक्च्युली माझं सर्व प्रॅक्टिस पुण्यामध्ये झालं आहे. तर माझा असा हेतू आहे की जिथे आपल्या क्लिनिकमध्ये सर्व ए I take base ना बेस टेक्नॉलॉजीच्या मशिनरीज असतील किंवा जेवढ्या ॲडव्हान्स मशिनरीज असतील तेवढ्या उपलब्ध करून घेतलेल्या आहेत. कारण लोकांना karad, Sangli अशा दूर ठिकाणी जायची गरजही नाही पडली पाहिजे आणि सगळे आपण ह्या जे ट्रीटमेंट्स आहेत एकदम परवडणाऱ्या फीमध्ये म्हणजे किंवा पैशांमध्ये लोकांना, सर्वसामान्य लोकांना परवडणार आहे ह्या किमतीमध्ये आपण करून देत असतो. त्यामुळे त्याचाही रिस्पॉन्स मला खूप छान पद्धतीने येत आहे, कारण लोकांना एवढ्याच कमी रेंजमध्ये जर छान ट्रीटमेंट मिळत असेल तर लोकांचा ओढही त्याचा तसाच आहे आपल्या क्लिनिकमध्ये. त्यामुळे आपला छान आहे.